आता काय करायचंय?
भांडण.
इकडे आता खाली इकडे.
काजल शिंदेला एक बोलवलं पाहिजे. काजल शिंदे पण भांडण वगैरे बसेल.
मग तू काय पाया कशी काय पडली नाहीस?
मी तिकडच आहे हो, तिकडली साफसफाई चालू आहे माझी.
आली
हा.
मग तुला
लेकराला पाजले.
तिच्या घरी गेले, पिशव्या टाकल्या, बोलले, भांडे घासीत होते. एखादी म्हणते बाई थोरली वरली ननंद आली, बायसा पाया पडू द्या बरं.
बरं बाय, मला मला
तिला बोलले, हिथं आली, लेकरू घेतलं आणि तुरु तुरु गेली.
अहो,
पाया धरून पडून द्या.
हिथं म्हणली का बायसा पाया पडू द्या, हिनं आंघोळी तर केली, परकर गुंडाळून पाया पडली.
आंघोळ केली नाही की अजून.
हा मग तिने आंघोळ केली नाही म्हणते की मग.
हा?
आंघोळ नाही केली अजून.
आंघोळ नाही केली. तू बी आंघोळ करून तू बी ये की दर्शनाला.
मग मी येतो की आंघोळ करून.
जोडीने आंघोळ करणार आहे.
हा, तू बी आंघोळ कर, ती आंघोळ कर, चांगला असं हे या कडीचा दिवस या कडीचा निघतोय जरा.
हे जा, आंघोळ करून दर्शन घ्यावं लागतंय का? असं नसतं घ्यावं दर्शन, आंघोळ करून घ्यावं लागतंय. पारोसं दर्शन नसतं घ्यावं.
हा.
लक्ष्मी आहे तिथे,
तुमचं म्हणलं की सगळंच मोडून जातंय,
लक्ष्मी आहे ती ह्या घरची. आंघोळ करून दर्शन घे जा.
बघा आता कसं करायचं.
आणि आमचं म्हणलं की आमचं का नाही कशात बी पुन्हा नाशित आहे, यांचं सगळं खरं आहे.
बाय बड्डेला आलीस बाय, तुला तुळजापूरला न्यायचं आणखी माय.
नाही तर त्या व्हिडिओ मध्ये म्हणायचे मग ननंद आली चांगला फुपाटी लावून गेली.
नाही नाही मी भांडाय नाही आले, सांगायले आले आले नाही पहिले आले आले दर्शन घेत होत्या, पाया पडत होत्या.
संस्कार संस्कार सांगायले म्हणा संस
आता त्यांची त्यांच्या ह्याच्यातच गुंग आहेत ती, आता काय बोलावं त्यांना.
आता मोठ्या झाल्यात ते आता.
आता कदरले बी असत्याला, आता कवर म्हणले असं येताला माझ्या सारख्या जर कवर यांच्या पाया पडत बसावं काय आम्हाला काय काम धंदे आहेत का नाही तर
कवर वाकावा ह्यांच्या माग.
पापा भेंडी केला.
बाय ती जाऊ दे, त्यांचं नाव विचार एकदा काय म्हणा नाव.
करावं, ती बी खरं आहे. तुमचं काय नाव आहे मा चुकलं मुकलं माफ करा, मला वाटलं स्वयंपाकासाठी आलात का वाजवाय आलात, मला असं वाटलं होतं.
इकडे या, इकडे या, करण. अ करण इकडे.
बाया तू इकडून बस, बाया तू इकडून बस.
हं, त्यांचं नाव विचार पूर्ण.
त्यांना माझं आडनावच कळणार नाही. नाव कळेल पण आडनाव नाही कळणार.
मला बी बोला येत नाही चौथं लोक.
हां,
इथं बस बाबा, तुम्ही कशाला आलात?
आम्ही आम्ही आलो ते वाजवायला आणि जेवण बनवायला. काय बनवायचं सांगा फरमाईश.
नाही माय, दोघाला बी दोघाला बी चुकलं बरं का, सॉरी हा, माफ करा, मला माहिती नव्हता तुम्ही कोण आहे. मला काय वाटलं आता आमच्या जुनियरचा बर्थडे आहे म्हणून सकाळ सकाळ स्वयंपाकासाठी आलात का वाजविला, ही तर वाटले बघा मला वाजवायचं आले काय करत
आम्हाला पण माहितीच नव्हतं. आम्हाला पण आताच आम्हाला पण आत्ताच कळलं रात्री. मग आम्हाला सकाळीच कळलं आम्हाला कशाला बोलायला, वाजवायला आणि जेवण बनवायला.
म्हणून मला वाटलं, पण मला माहित नव्हतं तुम्ही कार्यकर्ते मोठे आहेत काय आहेत म्हणून, असं मला वाटलं नव्हतं.
मी छोटच आहे, जानू मोठी आहे.
पुन्हा आई म्हणली जानूचे
बरं तिथं एक तुमचं
म्हणजे लोक लोकांनी आयफोन बघून म्हणत आहे बाबू आयफोन घेतलाय आणि
पप्पा आहेत, तेव्हा पुन्हा मग मी ते जानूचे पप्पा म्हणल्यापासून मी हँग झाले.
नाही तुझंच आहे किती.
तुम एक काम करा की तुमचं नाव सांगा आधी, त्यांना
पुन्हा
ए ए ए चल.
परिचय द्या की.
माझं नाव काय?
ए जान लगेच इकडे.
हा
अरे भाई.
तुमचं नाव तुम्हाला माहिती नाही का?
नाही ते करंट भेटत.
हां,
करण माझं नाव आहे आणि जरतोलिया सरनेम आहे. काय याचं सरनेम? हा घ्या एकदा. हा होऊन जाऊन द्या.
जर सलेम सरलेम आहे ते.
जरतोलिया.
जर तुला चल.
हा, राहतो राहतो पुण्याला, नांदेड सिटी.
हा. हा.
हा हा,
चांगला आहे, चांगले शब्द द्या मला.
म्हणजे वाकडी दिले की तिकडे होतात.
तुम्ही हा तुम्ही
मी सुशांत सोलापूरचे.
हा तुझा हा आडनाव नाही, बिगर आडनावचे
आडनाव नाही त्यांना.
निकंबे.
आहेत का?
हा?
बिगर आडनावचे.
हा,
हा
निकंबे आडनाव आहे.
कुठनं आलं काय माहित.
हा निकांबे.
निकंबे. निकंबे.
निगम म्हणताल तुम्ही.
निगम.
निकंबे.
हा, काय करता?
अवघड आहे माय. निकामे म्हणतील नाही.
हा, ते रिकामीच असते.
जरा भारी सांगा की.
नाही बाबा, म्हणली मला बी सवतर रवतर मला बी चांगलं बोला येत नाही, किलर नको शिवणी तोत्र मोत्र बोलते मी.
हा, ह्याच्यासारखेच बोलतात. हा, अगं बाई, काय हा प्रकार,
एकदा आडनाव घ्या की. होय होय, त्यांचं आडनाव सांगा की एकदा.
पागल झाला का? हा, जर तोलिया. हा, जर तोलिया नसता तर काय केलं असतं? आंघोळ करून नसतं भुगे पळाले असता. जर तोलिया नसता तर.
बरोबर, आमचं आडनाव किती चांगलं आहे, आलाट साधं सोपं असं पाहिजे आडनाव.
हा, अलाट पलाट.
हा? तुमचं काय ते जर तुलेन काय वाजविली कलाट.
बेलना नाही का आणला जानू? बेलना तिथे हॉलमध्ये पडलेला.
बघा ज्युनियर संघाला आपला राग आलाय, आपण हे करायला लागलात म्हणून बघा कसं बघायला लागलाय.
होय.
बघा नवरा बायको कसे उभे आहेत बाजूला. बाई! मी जानूला विचारलं हा कोण आहे, तर हा म्हणतात वहिनी आहे. असंच म्हणलं ना तुम्ही, वहिनीच म्हणला ना.
बरोबर आहे.
फर्स्ट डे आणि फर्स्ट भेट.
बघा कसा डोळे वाचून बघायला तुमच्याकडं.
नाही, तुमची काही चुकी नाही, बरोबर आहे.
थांब थांब, मला जायचं मला आंघोळ करायचं.
जर तलिया तुमचं आडनाव आहे बरोबर आहे, तुम्ही बी बरोबर.
मी बरोबरच असतो मग, आहे का नाही बरोबर?
झाला का नाश्ता पाणी चहा पाणी?
फक्त चहावरतीच भागवलं, नाश्ता आणूनच दिला नाही.
होय. नाही, नाश्त्याला उशीर होईल, बारा एक वाजल कसं तरी.
मग त्यात आम्हाला बनवायचं ना. चूल झाली का?
हो, झाली झाली.
केली तयार.
येते का बनवाय चुलीवर? मग काय नाही, यायचं आपलं
हा, शिळे भाकऱ्या घ्यायच्या, त्याचा मस्त चुरा बनवायचा, मीठ मसाला टाकून मस्त.
खालीवरी करायचा.
हा, लय भारी लागतं मग.
हा आणि माझ्या गुळवानी की चपीत पाणी चलू द्या.
हा, आणि नुसतं दणकायचं.
नाही नाही, आजच्या दिवस चांगलं करून खाणं जरा, आता बड्डे आहे ना.
हा, बर्थडे आहे भावाचा.
हं. आणलंय सामाईन फिमाईन जरा आता भाजी पिजी काय चपात्या भाकरी ही.
भाऊ जरा शांतच झालाय.
बरं, एवढीच कांदे सापडली का मंडईमध्ये?
नाही ना, काय का पिशवीमध्ये आहे की कांदे?
मला वाटलं एवढीच,
हा, पिशवीतले काढून बघा ना, माल मटेरियल कसं आहे कसं नाही, कसं वाटतंय कसं नाही बघा ना.
मला वाटलं एवढीच सापडली. मला सांगितलं असतं तर मी
नाही नाही, तेवढे कसे आता ही कसली आणलेत कांदे भारी आहेत.
जुरतुलला रताळे खाया द्या बरं. हो, जुरतील काय जुरतील?
आता रता रताळ्याला रताळीच द्या खायला.
रताळे रताळेच खाया द्या बघा, तुमच्यासाठी रताळे कसले आणले तर.
उकळायचे त्याला, उकळायचे.
हा नाही ना, कच्चेच खायचे, कच्चे खाऊन बघा तुम्ही, लय उकडल्यापेक्षा ह्याला टेस्ट आहेत भारी.
कशाच खायचे चांगले लागते ते उकडलेले ते खाऊच वाटत नाही.
असं आहे का?
हा, खाऊन तर बघा तुम्ही.
जरा तू पण खा.
तू पण खा बाबा, अजून बारीक होतील.
हाय काय बाई साहेब,
अगं.
ते ह्याच्यावर लागते, ह्याच्यावर मोठे
काय?
कशा लागते तर.
नसते ते मोठं ठेवलेलं ते काट गोल गोल पांढरं
ना ना अरे घ्या हो का.
नवरात्रामध्ये नऊ दिवस हीच खावा लागतंय.
नाही, ते पहिल्यांदा उकळून
रताळे, भेंडी, लाल भोपळा, हिरव्या मिरच्या तळून खायच्या.
काय दूध आहे का?
छान आहे.
तोंडाला चव नाही आली की.
घ्या बरं इकडं. त्याला पाजले का?
त्यासाठी तर घेऊन आले मग.
नाही सारखं आमच्या तोंडाला चव आमच्या तोंडाला
तुम्ही यायचात म्हणून मला कळायला होतं म्हणून आणली होती मी रताळे. तुम्हाला कशी वाटत जरा खाऊन बघा. हा नाही नाही खरंच आठवण नाही, खाऊन बघा.
काय होणार नाही.
उकळायचं, मग हे साल काढायचं आणि मग खायचं.
काय?
दूध आणायचं मस्त गुळ आणि खीर बनवायची.
हा, आणलंय का?
दुकान दुकान दुकान.
दूध आणायला म्हणलं होतं पण दुधच नाही की तुला देत नाही म्हणल्या मस्त दूध. आता संध्याकाळी आणू.
तिकडं काय काय चाललंय काय काय नाही.
आता कशा देतात ह्या तर आल्यात ना, ह्यांच्यामुळे देत नाही, घाबरते त्यांना.
हाव. नाही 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 घाबरत.
चपात्या नका करू का, भाकरी करा दोन तीन. यालाची भाजी आणि भाकरी करा.
कायची भाजी?
यालाची भाजी करा.
कसला येईल?
ही काय ताया
ही भोपळ्याचा येल.
भोपळ्याचा येलो पप्पा.
त्या बघ ती
ओ या या
हे काशी फळाची भाजी नाही होत त्याची करा ती.
चांगली लागते. हिरव्या मिरच्या शेंगदाणे टाकायचे.
हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचा कूट, थोडं लसूण घालायची आणि
या.
कशाला आता हे उपासावालीला कसा लसूण जमल ग?
मस्त खालीवरी करायची भाजी. आपले आपल्याला अलग करा, त्यांची त्यांना अलग करा.
हो. त्या दोघी आजी ना त्याला वाहिलं
नदीला नदीला
आवरा पटा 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 येईल त्याला माणसं पुन्हा अजून चहा पाणी आमका येईन तमका येईन पुन्हा तुमचा राडा कवर बी चलन.
कुठं? धरणाला चला धरणावर. ते एक व्हायचं पांढरं, त्याचा रंग दिसलं तर त्याचं जरा असं टाकलं होतं. बरं झालं पुढचं चाक त्यात गेलं नाही, आता पडलंच होतं, मागचं चाक गेलं, मी गाडी कटवली असती.
हा आजी आहे की.
तरी आदळली गाडी.
तिला म्हणलंय पीठ द्या
मागचं पुढचं आदळलं
हा.
तुम्हाला बी तिला बी भाकर
आता बाया बाया
असतं तर मग
करते म्हणलं.
बाया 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 आमचा जिजू सगळं खायला
असं चाक हातात घेऊन यावं लागलं.
हा उरकत या आता.
की.
हा, आवला आवला
पाणी लावले जायले का मी आंघोळीला?
आता बाय गे
उगा याराचा गुळा गुरा गाडीत बसू नका, तिला फेसना पाणी.
म्हणलं तुमच्या दुकान
आ,
आवला उरका.
बघा कसं खायला लागलाय.
त्यांच्याकडे होय हो.
सगळ्यालाच म्हणते आगोळी दूध पाणी.
बाई, दारूला नव्हतं चकना, दारूला नव्हतं चकना, मग ओय मकना मकना ओय मकना
तसं नाही,
हा.
तसं नाही. गावामध्ये लय हाय sasu sunache कुटाणे, गावामध्ये लय हाय sasu sunache कुटाणे आणि मावशीचा नवरा खाते दारू सोबत रोज फुटाणे.
अ चकना चकना, तसं नाही घ्यायचं.
आल्या माय मावशीकडं मावशीच्या नवऱ्याकडं त्याला काय करमत आहे का? हा? आमच्या कुटाण्या केल्याशिवाय.
मग नाही तुमच्या लेकीकडे आता.
जा बरं माझी लेक करते तुमचं बराबर. मग
नाही हो, माय माझी साडेतीन बाई.
गजा लॅपटॉप घेऊन ये
दिवाळ वाजवते तुमचं पुन्हा.
काय म्हणलं?
नाही त्यांना आजच्या दिवस सुट्टी आहे, उद्या बघू येईन इकडं.
लॅपटॉप
बरं बरं आता आज जरा लेकराचा
माझे
हा, आज बर्थडे आहे जरा भावाचा.
वाढदिवस आहे ज्युनियर संघाचा. बर.
द्या एकदा ज्युनियर संघाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्या नाताला ज्युनियर संघाला वाढदिवसाची कोटी कोटी शुभेच्छा.
त्याला नसतंय महत्व. रात्री बारा वाजता शुभेच्छा देते त्या.
म्या द्या.
मग लय हुशार.
धन्यवाद.
आम्हाला झोपवलं, झोपा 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 झोपा, आणि ह्यांनी केक कापला आणि खाल्ला.
आमच्या लाडक्या भाषेला इमायनभर कोटी कोटी शुभेच्छा.
केक बनवायला लागलाय का नाही?
असा मोठा होऊ दे आणि
बाई
केक सांगा की.
इमायनामध्ये फिरू दे म्हणावं आणि आत्याकडे भुरकून येऊ दे आणि भुरकून जाऊ दे.
बघ सासू कशी बोलते.
हा.
दोन किलो.